सुटला 27 सुटला या मैदानातील आणि 27 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक जण बाद झाला, चौघ जण मधल्या टप्प्यापर्यंत बरोबर पळत होते, त्यातला एक बाद झाला आणि पड्याल आठेल्यावरनं पुढच्या रानात टाप टाकला आणि निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 27 चा निकाल, गट क्रमांक 27 चा निकाल. तास क्रमांक 5 मधून पाली गाडी ओम साईराम प्रसन्न शर्यत धुळेकर पाटील लोणंद कोरेगाव या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा, हॉटेल ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक.